SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी V गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही.
आज गडहिंग्लजमधील नागरिकांनी व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी संकेश्वर बांदा मार्गाचे गडहिंग्लज शहरातील काम बंद पडले. निकृष्ट दर्जाचे काम व सर्व ठिकाणी अर्धवट असलेले काम यामुळे आज महामार्गाचे काम बंद पाडण्यात आले. पण याव्यतिरिक्त या मार्गाच्या मनमानी कार्यामुळे मेठा मार्ग येथील रस्त्याचे देखील दुरावस्था झाली आहे. मंत्री मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून नुकताच मेठा मार्ग रस्ता बनला आहे. पण महामार्गाचे काम करणारे डंपर व इतर अवजड वाहनांमुळे येथे गटारी चेपल्या आहेत, तसेच रस्ता देखील खराब झाला आहे. आज गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सिद्धार्थ बने व परिसरातील नागरिक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना मेठाच्या मार्ग येथे रस्त्याचे दुरावस्था निदर्शनास आणून दिली व पुन्हा रस्ता नव्याने बनवण्याचे आवाहन केले. याबाबत सिद्धार्थ बने यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
आमचा सगळ्यात प्रमुख मागणी काय आहे, गडहिंग्लजमधले जे रस्ते आहेत ते ब्रॉड असले पाहिजेत, म्हणजे जिथं गटर टू गटर, भिंत टू भिंत जिथं आहे ते असले पाहिजेत. जे रस्ते गटरी वाकड्या तिकड्या व्हायला ते सरळ झाल्या पाहिजेत. एक भाग सगळ्यात मोठा मुद्दा आमचा काय आहे, यांच्या मोठ्या गाड्या जाऊन जो मेटाचा मार्ग नवीन तयार झाला होता तो रस्ता सगळा खराब झालेला आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर काय रस्ता आहे तो खराब झाला आहे. त्यांचे अधिकारी आता राजकुमार आमच्याबरोबर आहेत, तर अण्णा या की यावं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्हाला तो पूर्ण रस्ता तयार करून द्यायचं ही आमची त्यांच्याकडे प्रमुख मागणी आहे.
10:30 वाजता मोठ्या संख्येने प्रांत
उद्या सकाळी तर अशा पद्धतीचा आमची मागणी रास्त आहे असं यांच्या प्रथमदर्शनी आम्ही निदर्शनास आणून दाखवलंय.
उद्या मीटिंग बोलवली.
तर गटरी ज्या आहेत त्या पूर्ण चेपलेल्या आहेत, त्याचे फोटो त्यांनी काढून घेतलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मुख्य अधिकाऱ्यांना उद्या किंवा आज संध्याकाळपर्यंत आमच्याशी भेट घालून देतो असं त्यांचं म्हणणं आहे आणि तोपर्यंत आमचं काम जरासं चालू ठेवू द्या त्यांचं मागणं आहे.
नाही, बंद,
आमच्या मागण्या रास्त असेपर्यंत आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे थोडंसं मनावर दगड ठेवून गडहिंग्लजच हे काम आहे, पण हे काम होत असताना एक काम चांगलं होत असताना दुसरं काम बिघडायला लागलं, त्याच्याकडे पण प्रामुख्यानं यांचं लक्ष असलं पाहिजे, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष असलं पाहिजे, या अनुषंगानं असलेले हे MSCBच्या अधिकाऱ्यांचं लक्ष असलं पाहिजे. ह्या सगळ्यांचं कोऑर्डिनेशनमधनं हे काम झालं पाहिजे, एवढीच आमची प्रमुख मागणी आहे. यांच्या वतीनं जे काय शक्य होईल ते त्यांच्या पद्धतीनं त्यांनी पूर्ण करून द्याव्यात, तोपर्यंत आमचं हे काम बंद ठेवावं अशी आम्ही त्यांच्याकडं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.
आपल्या प्रशासनाची काय
कुठलंही काम मार्गी लागायला असं आम्हाला तरी अजून काय जाणवून येत नाही.
साहेब स्वतः आले होते इथे आता.
आज जरी सीओ साहेब आता बदलून आले, त्यांच्यासमोरचे प्रश्न आणि ही आता परत नवीन सुरुवात झाली साहेब.
प्रांताने उद्या बोलवलंय.
तेव्हा प्रांत साहेबांच्या समोर सुद्धा आता आपल्याला सगळ्यांना परत एकदा बैठक घेऊन, ह्या लोकांना बैठक घेऊन कान उघडणी केल्याशिवाय ही कामं सुरळीत चालणार नाहीत अशी आमची धारणा झालेली आहे.